तर हाय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण मिळत आहोत एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण गाडी त्या साईडला नाही टाकलीत, आज आपण ह्या साईडला गाडी टाकली. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता गाडी आपण टाकून घेऊया, पाणी सुद्धा खूप आलेलं आहे. तर चला गाडी टाकून घेऊ मी. आता गाडी सगळं टाकून झालेलं आहे. ह्या साईडला पाणी आलेलं नाही आहे, तर आपण नंतर आता सध्या ह्या साईडला टाकलेली आहेत गाडी, बघूया ह्या साईडला काय भेटत. जर नाही मिळालं तर आपण त्या साईडला टाकू. तर चला थोडा वेट करूया. आणि मित्रांनो, बघा चिंबोरा बघा आलेला मोठा चिंबोरा, डुकेच नाही मित्रांनो. हा बघा, आज बिना डुक्याचे चिंबोरे येतात, बघा याला डुकाच नाही. काय बोलतो त्याला, पाणी एक डुक्याचा आहे. हा बघा, एक डुक्याचा चिंबोरा. आज एक डुक्याचे, बिना डुक्याचे चिंबोरे येतात मित्रांनो. बघा, ही पण एक डुक्याचीच आहे मित्रांनो. बघा, एक डुक्याचीच आहे. आता पुढे जाऊनच राहा.
छोटा आहे, एकदम छोटा आहे. तर आलेला आहे बघा, सुद्धा आलेला आहे, छोटा आहे, एकदम पण छोटा नाही मित्रांनो, बऱ्यापैकी आहे. तर बघा एक चिंबोरा आलेला आहे. हा बघा एक चिंबोरे, चिंबोरे आज सुद्धा चिंबोरे चिंबोरे आहेत मित्रांनो. चिंबोरे चिंबोरे आहेत. पकडा व्यवस्थित, नाही तर चावणार तो.
खाऱ्या पाण्याची है माझी चिंब.
हा बघा मित्रांनो आलेला आहे.
तर पहिले गाडी उचलली आणि बघा एवढी चिंबोरी मिळाली आपल्याला. आता दुसऱ्यांदा आपण गाडी उचलण्यासाठी जाणार आहोत. तर चला जाऊया आणि किती मिळतात ते बघू. तर बघा मित्रांनो, आता माझी मुलगी गाडा उचलते, बघूया काय मिळते काय तिला. अरे मित्रांनो, हा बघा आलेला चिंबोरा. आई एक नंबर. बघा तिने गाडा उचलला पण एक चिंबोरा सुद्धा आलाय. हा बघा, त्याला मित्रांनो एकदम छोटा आहे, त्याला डुकेच नाहीत. बघा बिन डुक्याचा आहे. हा बघा एक पण दुकान आहे तिला. बघा त्या चिंबोऱ्याला इकडे बघ. अरे मित्र आलेला आहे. हा बघा चिंबोरा. अरे वा वा, आज नव्या नव्या जाईल जाईल जाईल. बघा आज नव्या सुद्धा गाडी उचलते, तिला आवड आहे पण ती पकडू शकत नाही कारण का चावतील. ते मी पकडणार नाही. पकड मोबाईल नव्या. हा बघा मित्रांनो, मस्त आलेला आहे. नव्याने उचलले गाडा. अरे मित्र आलेला आहे बघा. अरे वा, मस्त आलेला आहे नव्याने चिंबोरा. हा बघा मित्रांनो, व्हेरी गुड. पकड नव्या मोबाईल. हा बघा, जेवढे जेवढे नव्याने गाडी उचलले तेवढे तेवढ्या गाड्या चिंबोरे आलेले आहेत मित्रांनो. तीन गाडी उचलले, तीन गाड्या चिंबोरे. हाय नमस्कार मित्रांनो. तर आता तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असाल. तर मित्रांनो, आज मी लहान मुलीची माझ्या व्हिडिओ केले. तर कृपया करून तुमच्यासाठी एक मेसेज आहे, तुम्ही हा प्रयत्न करू नका मित्रांनो. मी एकदम तिच्या सावधगिरीने बाळगून तिला व्यवस्थित ती जागा बघूनच तिला मी उचलण्यासाठी पाठवतो गाडी. तर तुम्ही असा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण काय या व्हिडिओ बनवताना कारण काय दगडी जिथं आपण जातो चिंबोरे पकडण्यासाठी त्या ठिकाणी दगडी वगैरे असतात, लागण्याची शक्यता असते, पडतो. माझे व्हिडिओ मागच्या बघितल्यात मी पडलेलं सुद्धा आहे. म्हणून तुम्ही याचा प्रयत्न करू नका, कारण तिची आवड होती. तुम्ही जबरदस्तीने या व्हिडिओ चालण्यासाठी तुम्ही अशा लहान लहान मुलींना किंवा कोणाला घेऊन चिंबोरे पकडण्यासाठी जाऊ नका. तर मी जातो तर तुम्हाला तर सांगितलंच, कारण का मी एकदम सर्व लक्षपूर्वक तिच्याकडे लक्ष देऊन ती जागा व्यवस्थित आहे काय चालायला ती बघतो, नंतर मग तिला ते व्हिडिओ करायला सांगतो. तर असा तुम्ही प्रयत्न करू नका. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्याला सबस्क्राईब करा. आणि जो चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी. पण गाडी सर्व काढलेले आहेत, तर उशीर पण खूप झालेला आहे. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो बघा चिंबोरे.
चिंबोरी बघा मित्रांनो, हे आज मिळालेली चिंबोरी आहेत आपल्याला. फिर जाऊन दाखवतो तुम्हाला किती आहेत ते. आणि सर्व पहिले त्याच्या अगोदर ही पण गाडी बघा मित्रांनो, 21 गाड्या आणलेल्या आज. मित्रांनो, ओले झाल्यानंतर ते आणखी जड होतात गाडे, ते हलके असतात, त्यासाठी गाडी आणावी लागतात. तर चला आता जाऊ. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला सपोर्ट करत राहा मित्रांनो असंच. आणि नवीन कोण जे असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, आज मिळालेली चिंबोरी बघा, छोटी साईज आहे मित्रांनो, कारण कधी कधी मोठी साईज मिळतं, कधी कधी छोटी साईज मिळते, जास्त नाही मिळाली. हे बघा मित्रांनो, हे बघा आजची चिंबोरी बघा, ही सर्वात मोठी साईज आहे. आज मिळालेली चिंबोरी ही मित्रांनो.